नमस्कार, मी अनिकेत वरपे, तालुका खुलताबाद, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. Adhunik Kesariच्या या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर मी या ठिकाणी माझी कविता सादर करत आहे. कवितेचं शीर्षक आहे कोपरा मनाचा. त्या वाटेवर मी कधी गेलेच नाही जिथं आठवणींचं अरण्य आहे, जिथं भावनांचे कल्पतरू बहरतात, जिथं जाणीवांचा सुगंध दरवळतो. ती वाट आजही असेल का तितकीच एकटी? त्या झोपाळ्यावर मी कधी बसलीच नाही जिथं सुखाचा वारा अंगाला झोंबत असतो, जिथं दुःखाचा धक्कासुद्धा हलकेच जाणवतो, जिथं प्रत्येक पहाट आयुष्याचे नवे पैलू दाखवते. तो झोपाळा आजही देईल का तसेच हिंदोळे? नदीच्या त्या किनाऱ्यावर मी कधी चाललेच नाही जिथं सहज पडणारं पाऊल मागे एक स्मृती जागवतं, जिथं पाण्याचा आवाज मला स्वतःची आर्त हाक जाणवतो, जिथं मावळणारा सूर्य उमेदीची पहाट जागवतो. तो किनारा आजही असेल का तितकाच शांत? त्या वडाच्या झाडाखाली मी कधी थांबलीच नाही जिथं कधीतरी माझी सखी मला शोधत असे, जिथं पाखरांचा किलबिलाट कान टवकारत असे, जिथं ऊन पाऊस थंडी कधी जाणवतच नसे. ते वड आजही असेल का तितकाच बहरलेला? मनाच्या त्या कोपऱ्याला मी कधी स्पर्शच केला नाही जिथं तो आणि मी सदैव संवाद साधत असू, जिथं माझं मीपण मुक्त बागडत असे, जिथं आठवणींचं संदूक नेहमीच उघडं ठेवलेलं असे. तो कोपरा आजही असेल का तितकाच आसुसलेला? धन्यवाद.